आमच्या काळात असं नव्हतं, पण तुम्हाला सकाळपासून त्याचा बाप शेतात, हे गावात, ह्याचं परिवर्तन तुम्ही कधी करणार आहात? माझी विनंती अशी आहे तुम्हाला प्रत्येक गावात याची तुम्ही शाखा करा आणि सामाजिक परिवर्तनाचा भाग म्हणून का होईना या मुलांच्या या तारुण्यांच्या याच्यामध्ये काही बदल होतो होतो का तो बघा. आणि हे कशामुळे घडतंय हो साहेब? ही जी फुकट संस्कृती आहे त्या याच्यापासून हे सगळं घडते आहे. आपल्या कदाचित वाचनात असेल, मला वाटतं एक दीड महिन्याखाली सुप्रीम कोर्टाने याच्यावरती भाष्य केलेलं आहे की फुकट संस्कृती ही बंद करा. गॅस देणे, राशन देणे, काहीही दे देणे चालू आहे, मग कशाला तो काम करेल? त्याची क्रयशक्ती तुम्ही कुठेतरी घालून बसायला लागलात. प्रत्येक गोष्ट जर फुकट मिळत असेल, मला इथं जर सगळं मला आपोआप मिळत असेल तर मी करायचं काही कारण बी नाही ना. मग ह्याचा शोध घेऊन याच्या मुळाशी जोपर्यंत तुम्ही जाणार नाही आणि त्याचं मत परिवर्तन करण्यासाठी तुम्ही काही घडणार, हे एका रात्रीतून होणारी गोष्ट नाही.